नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
आजची पत्रकार परिषद जी आहे ती आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या अकरा वर्षामध्ये भारत देशासाठी आणि भारतीयांसाठी, भारतामध्ये राहणारे भारतीय आणि जगभर जे आपल्या भारतातून लोक गेलेली आहेत त्यांच्यासाठी जे काम केलेलं आहे ते आपण सर्वच मान्य कराल की अतिशय उल्लेखनीय, अभूतपूर्व असं काम झालेलं आहे. आणि विकसित भारताचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून जनतेची, गोरगरिबांची सेवा करण्याचं उद्दिष्ट कायम लक्षात ठेवून प्रत्येक कृती या सरकारच्या माध्यमातून झालेली आहे. आणि आपल्याला खरं तर एका प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आम्ही एक्झॅक्ट रक्कम तशी सांगू शकणार नाही, परंतु जे आपल्याला मिळाले त्याची माहिती आपल्याला आवर्जून आज देतो, म्हणजे ती मग आपल्याला योग्य पद्धतीने छापता येईल. नॅशनल हायवे किती किलोमीटर, किती हजार कोटी. आता रेल्वेचं तर काम चालू आहे, रेल्वेच्या स्टेशनचं आपण बघितलं जे आता नूतनीकरण केलेलं आहे, ही महत्त्वाची काम आहे. आणि बाकी मग इतर तेवढीच महत्त्वाची जी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आहे, मोठं काम आहे. जलजीवन मिशनच्या माध्यमातून चालू असलेलं काम आहे. आपलं महावितरणला आर डी एस एसच्या माध्यमातून जो निधी केंद्र सरकारकडनं मिळतोय, असे वेगवेगळे पैलू आहेत. प्रत्येक विषयाच्या माध्यमातून पूर्ण देशामध्ये प्रत्येक क्षेत्रात, आता क्रीडा क्षेत्र असेल, इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढे मोठे मेडल्स पदक जे आहेत एवढ्या मोठ्या संख्येने पहिल्यांदाच होऊ शकलं. का झालं? कारण मोदी साहेबांनी त्या विषयाकडे आवर्जून लक्ष दिलं. शौचालयासारखा विषय जरी लहान वाटत असला तरी किती महत्व मोठा आणि महत्त्वाचा आहे. माता भगिनींच्या अनुषंगाने त्या विषयाला योग्य महत्त्व देऊन नुसतं चर्चा न करता प्रत्यक्षात निधी उपलब्ध करून जे देशभर शौचालय उपलब्ध केले त्याचा मोठा इम्पॅक्ट जो आहे अगदी स्वास्थ्याच्या अनुषंगाने सुद्धा प्रचंड मोठा त्याचा फायदा जो आहे तो झालेला आहे. त्यामुळे हे सर्व वेगवेगळे विषय आहेत आणि खास करून आपल्या जिल्ह्याशी संबंधित जे विषय आहेत ते आवर्जून आपण हायलाईट करावे अशी विनंती आहे. तंत्रज्ञानाचा वापर करून करण्यात आलेली आहे.
आणि जवळजवळ प्रत्येक फ्रंटवरती प्रचंड प्रमाणात काम झालेलं आहे. मेडिकल कॉलेजेस असतील, एम्स सारखे प्रीमियर इन्स्टिट्यूट असतील किंवा I I AIIMS असतील, I I tease असतील, प्रचंड प्रमाणामध्ये गेल्या अकरा वर्षामध्ये त्याची संख्या वाढलेली आहे. आपल्याला जन आरोग्य योजना जशी महाराष्ट्रात आहे तसं आयुष्यमान भारतच्या माध्यमातून देशभर आता करोडो कुटुंबांना याची मदत झालेली आहे. पाच लाखापर्यंतचा वैद्यकीय सेवेचा फायदा देण्याची ही अभूतपूर्व योजना, जगातली सगळ्यात मोठी मेडिकल इन्शुरन्सची योजना देखील या सरकारच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. आणि आजच्या या प्रेसच्या माध्यमातून आपल्या सर्वांना हीच विनंती आहे की हे सर्व विषय जे आहेत ते आपण योग्य पद्धतीने जनतेपर्यंत मांडावे. आपल्याला हे देखील इथे आवर्जून सांगण्यासारखं आहे की लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये तेहतीस टक्के महिलांना आरक्षण देण्याचा जो मुद्दा होता, अनेक वर्षांपासून चर्चा होती, परंतु प्रत्यक्षात ते करण्याची भूमिका ही या सरकारने घेतली आणि दोन हजार एकोणतीसपासनं हे कार्यान्वित करण्यासाठी जे प्रयत्न चालू आहेत त्याची आपल्या सर्वांना कल्पना आहेच. आताचं जे नियोजन आहे कोल्ड स्टोरेजचं, त्याच्यामध्ये थेट केंद्र सरकार आणि मोदी साहेबांच्या अंतर्गत असलेलं मंत्रालय काम करते. तर आपल्या जिल्ह्याचा आर्थिक चेहरा चेहरामोहरा बदलण्याच्या अनुषंगाने जी कामं चालली आहेत त्या बाबतीत देखील आपण जनतेपर्यंत माहिती पोचवावी अशी आवर्जून मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपले काही प्रश्न असतील तर जरूर आपण विचारावे अशी आपल्या सर्वांना विनंती आहे. करून तो अचीव करायचा या अनुषंगाने देशभर भारतीय जनता पार्टी हे अभियान राबवत आहे. अकरा वर्षामध्ये ज्या पद्धतीने एखादा विषय मांडला गेला आणि मागे लागून तो विषय जो आहे तो आपण मान्य करून घेतला. ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीमध्ये खरं मी वेगळं सांगण्याची गरज नाही, पण दोन मुद्दे मी सांगेन. आपल्या भारत देशाची ताकद काय आहे हे आता जगाला स्पष्टपणे कळालं. कोणीही येऊन काही केलं तर आपण गप्प बसत नाही. आतंकवादी हमला जर झाला तर ज्यांनी केला, करायला लावला, त्यांच्या देशात जाऊन जे करणं गरजेचं आहे ते आपण करून दाखवलं. त्यातला दुसरा भाग हा आहे की बऱ्यापैकी टेक्नॉलॉजी बऱ्यापैकी टेक्नॉलॉजी जी आहे ती मेक इन इंडिया भारतामध्ये विकसित केलेली टेक्नॉलॉजी आहे. परदेशातनं काही गोष्टी घेतल्या, परंतु आपल्या भारतातल्या शास्त्रज्ञ जे आहेत, आपल्या भारतातले जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत, उद्योजक आहेत, त्यांनी उत्पादित केलेले मग अगदी ड्रोनपासनं, वेगवेगळे अगदी बॉम्बशेल्सपासनं, मिसाईल्सपासनं अनेक विषय जे आहेत ते वापरले गेले आणि त्यामुळे विकसित भारत हा आपला जो संकल्प आहे त्याची सिद्धी होताना आपल्याला या ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान स्पष्टपणे बघायला मिळाली आणि फक्त आपल्याला नाही तर जगाला बघायला मिळाली. तसंच अजून एक उदाहरण आपल्याला द्यायचं म्हटलं तर कोविडच्या काळामध्ये आपल्याला आठवत असेल, पी पी किट जी आहे आपल्याकडे जवळजवळ उत्पादित होतच नव्हते, परंतु केवळ मोदी साहेबांनी सर्व जे तज्ज्ञ आहेत त्यांना एकत्रित बसून त्यांना एकदम जे करणं गरजेचं आहे त्याच्यासाठी स्वातंत्र्य दिलं, त्यांना जे लागते ते उपलब्ध करून दिलं आणि काही महिन्यातच एवढे पी पी किट व्हायला लागले की आपली गरज भागून जगाची गरज भागवण्याचं काम आपण केलं. त्यामुळे हे संकल्प से सिद्धी हा देश स्तरावरचा जो कार्यक्रम आहे तो आपल्याला आपल्या जिल्ह्यात तर राबवायचाच आहे, आपण राबवतोय, परंतु तो प्रत्येक गावापर्यंत नेण्याची जबाबदारी जी आहे ती भारतीय जनता पार्टीने स्वीकारलेली आहे आणि त्या अनुषंगाने आमचे कार्यक्रम जे आहेत ते पूर्ण जिल्हाभर आता कार्यान्वित होणार आहेत, हे देखील आपल्याला आवर्जून सांगायचं होतं. आपल्या सर्वांचे परत एकदा आभार मानून आम्ही थांबतो. धन्यवाद.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.